स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. गाडी भरली आपली, दुपारी चालू होतो भरून भरून, आता निघाले पुण्याला. अगरबत्ती लावली, निघालो आता. डिझेल टाकायला चालू आहे. मित्रांनो आलो टेलिंगवाडी पास करून पुढं. पलीकडच्या रोडचं काहीतरी काम चालू दिसते, रॉंग साईडने यायलेत गाड्या. हो इथूनच केले डिवायसेस. पाच सहा किलोमीटर झालं रॉंग साईडने यायला होत्या गाड्या सगळ्या. वीस पंचवीस तीस वीस पंचवीस तीसच्या स्पीडने चालू होती गाडी. नेमकं चढ होता आणि चढायला तसं रॉंग साईड रॉंग साईडने गाडी यायचं होत्या आणि मोठ्या गाड्या चढायला सावकाश चालतात, त्यामुळे त्यांच्या मागं मागं ओव्हरटेक करायला पण चान्स नव्हता. आपल्याला जायचं आहे सासवडला. गाडी आपली दुपारीच भरली आहे, दुपारी म्हणजे साडेपाच सहाच्या आसपास भरली आहे गाडी. ही माल आपल्याला कालच भरायचा होता, पण कसं झालं काल सगळं बेल्टी वगैरे सगळे घेतले, बोलणं वगैरे सगळं झालं होतं. लोडिंग करायला चाललो होतो, गाडी चालू पण केली होती. नेमकं त्याच टायमाला फोन आला, आज काय लोडिंग होणार नाही, माल तयार नाही, उद्या या. हाय असं जाऊन घरात बसलो गपचूप. म्हणजे आज भरली, आता निघाले. सासवडला जाऊन आपल्याला थांबायचं आहे आता. रात्री जाऊन तिथे लवकर थांबू. तिथं कसं नंबर नाही गाड्या खाली होते, ज्याची गाडी पहिला येऊन थांबलेली असेल त्याची पहिला घेतात आतमध्ये. माल काय जास्त नाही आपला, पाच सहाशे किलो माल असेल. इथं पण तसंच आहे बघा, इथं पण रॉंग साईडनं आता जावं लागते. रॉंग साईड म्हणजे सर्व्हिसवर ब्रिजचं काम चालू आहे इथं शेटफळजवळ.
स्पीड ब्रेकर केला आहे म्हणून बरं आहे. ते स्पीड ब्रेकर पण एवढा जवळ केला आहे, जरा लांब करायला पाहिजे मागं, म्हणजे कसं लांबूनच गाड्या सावकाश होतील. एखाद्या कोणाला काय झोपेत असला, रात्री काय असला, त्याला कसं दिसणार. स्पीड ब्रेकर पहिला उडवणार, उडवल्यावर नंतर खाली घुसणार तिकडं. समोर खांडून ठेवले खड्डे मोठे मोठे. हे जर पहिलाच तुम्ही केलं असतं ना, हे जर पहिलाच करून ठेवलं असतं ना, ज्या टायमाला हे रस्त्याचं काम झालं त्या टायमाला, तर आता एवढा खर्च झाला नसता डबल. सोडा त्यांना कुठं खर्च होते, आपल्याच खिशातून जातात पैसे. टॅक्स हे त्याच्यात आपल्याकडनंच घेतात पैसे त्यांनी, इकडून तिकडून कुठून ना कुठून आपल्यालाच लुबाडतात. आणि वरून म्हणणार आम्ही काम केलं आणि हे केलं आणि ते केलं. हे काय झालं आता, ते रोडचं काम चालू असल्यापासून बस ट्रॉफिक लागायला लागले, जागोजागी आता स्पीड ब्रेकर केले दादा. चला जाऊ आता. आलो टोल नाक्यापाशी. आपल्या गाडीला वर लाईटी बसलेत बघा इंडिकेटरवर, ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक. हे काय खालच्या जुन्या पहिलेच आहे त्या. आलो टेम्पोने. आपण काय बायपासून जात नाही, गावातून जातोय आपण. त्या बायपासला एक फळव आर टी ओ थांबते, त्यांचा फक्त बारक्या गाडीवर डोळा असते. त्या आई घ्यायला प्रत्येक वेळेस काय करते, बारक्या गाड्या दिसल्या साईडला घे साईडला घे करते. कोणी सांगितले आपल्या गाडीत आहे सातशे साडेसहाशे सातशे ते सहाशे ते साडेसहाशे किलो लोड. मगाशीच आपल्याला एका मित्राचा फोन आला होता, बायपासला आर टी ओ थांबलाय म्हणला त्यांनी. पण क पण कशाला जायचं उगाच तिकडं, अंडरलोड जरी असले तरी गाडी काय ना काय कारण काढतंय. चारशे पाचशे. अहो एकाकडनं काय केले परवा दिवशी दोनशे रुपये घेतले, रिकामी गाडी होती त्याला अडवले, साईडला घेतले, सीट बेल्टच लावलं नाही आणि हेच केलं नाही आणि तेच केलं नाही, दोनशे रुपये घेतले.
बहुतेक मला तर काय वाटतंय, त्याच्या बायकोला काय तर कपडे कमी असतील, कपडे किंवा मेकअप करायला जरा पैसे कमी असतील, त्यामुळे ते दोनशे रुपये घेतले त्याकडनं. जाऊ दे, आईकडं काय एवढं बोलून काय उपयोग नाही, आपण जाऊ. ही रोड बी चांगला आहे, उलट आपलं वाचतंय गावात आल्यावर एक दोन किलोमीटर डिझेल वाचते एक दोन किलोमीटरचं. चला जाऊ, निवांत जायचं उगा आपलं. आलं इंदापूर तोंडाच्याला चहा प्यायला थांबलो तिथं. आपलं किती उलटा घाट पडलाय पिकअपवाला. <laughs> मित्रांनो, आपण बसलो पिकअप चालवायला. ही आपली गाडी समोर बघा. जोडीदाराला म्हणलं ती गाडी माझी चालव, मी तुझी घेतो. चालू निवांत उगा. मित्रांनो, आपण आज दुसऱ्या रस्त्याने चाललो वेगळ्या. उरळी कांचनमधून आपण आतमध्ये वळलोय. प्रत्येक वेळेस सासवडला जाताना आपण सिटीमधून जातोय, यावेळेस इकडून आले. आता वाटायला लागले कशाला मारायला इकडून आले. घंटा एक गाडी नाही ना काय नाही, लांब लांबपर्यंत बघा. मागं एक गाडी नाही ना पुढे एक गाडी नाही, त्यातनं घाट सेक्शन आहे अजून. आणि गाडी चालली अशी. आता उगं उगं घातलं वाटायला इकडे गाण फाटायला येते आता. चढ पण भरपूर आहे ते. घ्या घंटा कुत्रा बी नाही इथं, कशाला मारायला गाडी घातली इकडं मी. मागं कोण नाही ना पुढं कोण नाही, एकीकडे दरी एकीकडे डोंगर. आणि गाडीचं सावकाश चालायला लागले, चढ मोठा.
सोबत कोण नाही ना काय नाही, एकटाच आहे अजून. चलो डर के आगे जीत है, कुछ नाही होता. बघा चढ कॉर्नर, कॉर्नरला चढ. काय नाही, गाडी दाबून धरायची, कोण आडवं तिडवं आलं नीट अंगावर गाडी टाकायची आणि निघायचं. अय घे वडला का गाडी आली याची. मगापासून आता एक गाडी आली बघा बघा. घाट पास केलाय पण घंटा कुत्रा आहे, कोण कोणच नाही आहे रोडला. ना साधं घर लागाले ना काय लागाले. हे रस्ता बघा कसा आहे. मगाशी मोठा तर होता, आता त्यापेक्षा बारका आलाय. ही गाडी आहे आपली एवढी स्पीड. काय करता, कोण कुत्रा नाही गाडीला, समोर कोण नाही ना मागं कोण नाही. गाडी अंडरलोड आहे म्हणून पळायला लागली. आलोय कंपनीजवळ, दुसरा नंबर आहे आपला. समोर एक गाडी, आपला दुसरा. इथे झोपायचं आता, सकाळी आठ साडेआठ वाजता उठायचं, एंट्री करून आतमध्ये घ्यायची गाडी. चला झोपू, गुड नाईट. खाली झाली आहे गाडी, पाठीमागे झाली तिकडे खाली. लोडिंग मिळाली आपल्याला, तर लोडिंग करायला निघाले. शिंदेवाडी खेड शिवापूर साईडला जायचं आपल्याला. चला जाऊ लोडिंग करू. निघालो लोडिंगला आता. सिटीमधून काय केलं नाही, किलोमीटर वाढत होतं, लांब पडते, त्यात टाईम बी गेला असता, त्यात गर्दी बी. सतरा अठरा किलोमीटर लांब दाखवत होतं सिटीमधून गेलं असतं तर कात्रजवरून. हे सासवड गावामधूनच आहे, खेडेगावामधून एक आहे रस्ता, त्या त्याच रस्त्याने चाललो आहे.
लोकेशन राहिले अजून सतरा किलोमीटर. चांगला चांगला म्हणत हे लागलंय खराब रस्ता आहे. कुठं खराब आहे, कुठं चांगला लागायला आहे. त्यातनं घाट असल्यासारखं आहे, अजून चढ आहे. व्ह्यू कसा आहे? फुल तरी एक साईडला फुल जागेवर कॉर्नर आहे ते. मला वाटलं नव्हतं एवढ्या खेडेगावाच्या रोडला असलं का असेल, असलं काय असलं वाटलं नव्हतं. अहो, असे घाट आहे हे असलं असलं वाटलं. फुल उतार आहे आणि त्यातनं असे कॉर्नर. आता वाटायला जसं का कुठं बाहेर झालं कुठलं. पुण्यामध्ये मी पहिली वेळ बघितले एवढे असे घाट. आलोय कुरकुंभ पास करून पुढं. माल बिल सगळा भरला होता. नंतर तिथनं लवकर बाहेर निघायच्या नादात काही व्हिडिओज काढला नाही. पावणे नऊ वाजलेत. जायचं तर निवांत जाऊन झोपायचं घरी. ह्या टायमाला आपली गाडी काय काय वेळेस हडपसरला असते, पण ह्या वेळेस जरा लवकर सुटली गाडी. आलोय शेटफळला, शेटफळ पास केले. एक तासामध्ये जातोय बरोबर घरी. आज जरा लवकर आलोय घरी, बारापर्यंत घरी जातोय, अकरा वाजले. आता प्रत्येक ट्रिपला दोन तीन दोन तीन वाजते. आज जर आपली झोप पण होते रात्री घरी.
घुसा की खाली आहे.
वरचं प्लॉट खाली झाले. आता थर्मॅक्स. रात्री बाराला येऊन झोपलो होतो घरी, आता निघालोय, साडे दहा वाजले. झाली खाली गाडी, लवकर झाली आज जरा, दीड वाजता खाली झाली, सव्वा एक वाजता. आता जातो घरी, जाऊन आता आपल्याला ऑइल बदली करायची गाडीची, ऑइल बदली करून घेऊ. या व्हिडिओला आपण इथे एंड करू आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.